महायुती सरकारचे शंभर दिवस पूर्ण होत असतानाच आता एक मोठी राजकीय घडामोड घडली. राज्याचे मंत्री dhananjay munde यांना अखेर राजीनामा द्यावा लागला आणि विरोधकांनी यावर जोरदार हल्लाबोल केला. supriya sule यांनी यावरून महायुती सरकारला जबरदस्त टोला लगावत शंभर दिवसात एक विकेट गेली, आता सहा महिने थांबा, दुसरी विकेट पडणार असा खळबळजनक दावा केलाय. या दाव्याची कॉल रेकॉर्डिंग किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होते. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणावरून राज्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडला मुख्य आरोपी म्हणून अटक करण्यात आली. हत्येप्रकरणाशी संबंधित काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते, त्यामुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली. परिणामी सत्ताधारी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुती सरकारवर जबरदस्त दबाव आला आणि अखेर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. या संपूर्ण प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार supriya sule यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली. पुण्यातील पक्षाच्या बैठकीत बोलताना त्या म्हणाल्या, शंभर दिवसात महायुतीची पहिली विकेट पडली, आता सहा महिने थांबा, दुसरी विकेट पडणार. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्या नेमकं कुणाच्या विकेटबद्दल बोलत आहेत, विरोधकांच्या रडारवर आता कोणता मंत्री आहे याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. supriya sule यांचा हल्लाबोल इथेच थांबला नाही. त्या म्हणाल्या, राज्यातील एक मंत्री खूप बोलतो, पण तो बायकोच्या आड लपून सगळे उद्योग करतोय. हिंमत असेल तर समोर यावं आणि लढावं. हे वक्तव्य नेमकं कोणत्या मंत्र्यावर होतं याचा अंदाज आता राजकीय पटलावरून घेतला जातोय. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतरही त्यांच्यावर टीका सुरूच आहे. supriya sule म्हणाल्या, बरं झालं आमचा पक्ष फुटला, जो आपली बायको आणि मुलांच्या गाडीत बंदूक ठेवतो अशा माणसाबरोबर काम करणं मला शक्य नाही. त्यांनी थेट नाव घेतलं नाही, पण संकेत स्पष्ट होते. राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना महायुती सरकार मोठ्या दबावाखाली आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणासह स्वारगेट बस स्थानकात झालेल्या बलात्कार प्रकरणावरूनही सरकारवर टीका होते. विरोधकांनी अधिवेशनात सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. मात्र आता या सगळ्यानंतर पुढे काय? महायुती सरकारमधली दुसरी विकेट कोणाची पडणार? supriya sule यांच्या आरोपांमुळे कोणता मंत्री अडचणीत येऊ शकतो? राज्याच्या राजकारणात घडणाऱ्या या मोठ्या घडामोडींवर तुमचं मत काय? supriya sule यांनी केलेला दावा किती खरा ठरेल? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.